श्रीराम गाडीवाला. आमच्याकडे electric car, electric scooty, cycle, electric open jeep तसेच लहान मुलांच्या असंख्य खेळण्याच्या व्हरायटी योग्य दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच श्रीराम गाडीवाला. आमचा पत्ता: टाकळी ब्रिज, शिवाजी चौक, बरूर रोड समोर, श्रीराम गाडीवाला, विजापूर सोलापूर रोड, टाकळी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. आमचा मोबाईल नंबर 9325220110. तर एक वेळ आमच्या शॉपला अवश्य भेट द्या. श्रीराम गाडीवाला.
सोलापूर शहरातील अक्कलकोट रोड येथे साहेबलाल वस्ती येथे काल रात्री 12 वाजण्याच्या सुमारास एक 25 वर्षीय युवक विहिरीत पडल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. घटनास्थळी अग्निशामक दल व पोलीस दाखल झाले असून मागील 2 तासापासून अग्निशामक दलाकडून शोध सुरू आहे. अद्यापपर्यंत युवकांची बॉडी मिळालेली नाही. सदरील युवक पानमंगळूर येथील असल्याचं बोललं जात आहे. Maharashtra sukhdev news चॅनलचे संपादक गुरुदादा गायकवाड. वाढदिवस व जाहिरात देण्यासाठी संपर्क 9561036596.